नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं EpicCrewच्या नव्या ब्लॉगमध्ये. आज आपण निघालो आहे एका खास प्रवासाला, म्हणजे अमरावती आणि विदर्भातील खास 5 प्रसिद्ध मंदिरांना भेट द्यायला. चला तर वेळ न घालवता चालू करूया या धार्मिक प्रवासाला. चला मित्रांनो. तर मित्रांनो, सध्या आम्ही आहे सुतगिरणीच्या मैदानावर. तर आपण जाऊया आपल्या पहिल्या मंदिराला भेट देण्याकरिता, ते आहे कृष्णा गोल्ड टेम्पल. तर चला आम्ही आमच्यासोबत दाखवतो तुम्हाला कसं जायचं, थोडंफार तिची इन्फॉर्मेशन पण देणार कसं ते मंदिर आहे. तर चला. तर मित्रांनो, आता आम्ही MIDC रोडने जात आहे. हाच रोड मित्रांनो समोर कनेक्ट होते नॅशनल हायवेला. नॅशनल हायवेवर पोहोचल्यानंतर इथून आम्ही लेफ्ट टर्न घेतला. इथून थोड्या अंतरावर तुम्हाला लेफ्ट साईडने श्री कृष्णा गोल्डन टेम्पल दिसेल. तर हे आहे मित्रांनो श्री कृष्णा गोल्डन टेम्पल. तर हे आहे श्री कृष्णा गोल्डन टेम्पलचं प्रवेशद्वार, तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो, मस्तपैकी आपण आता अंदर जाऊया. सर्वात पहिले तर भारी माणसं अंदर गेलेले आहे आणि तुम्ही इथं बघू शकता किती मस्तपैकी इथं झाडे आहे मित्रांनो. चप्पल ठेवासाठी स्टँड आहे मस्तपैकी. समोर आल्यावर लेफ्ट साईडने आम्ही एक शूट घेतला. पाहू शकता तुम्ही किती जास्त इथे झाडे आहे, खूप नॅचरली झाडे आहे इथे. आणि हे आहे कृष्णा गोल्ड टेम्पलचा पहिला लुक. तर हे आहे मित्रांनो श्री कृष्णा गोल्डन टेम्पलचं पहिलं लुक. पहा मित्रांनो, याला कृष्णा गोल्डन टेम्पल कोण म्हणतात हे तुम्ही बघू शकता. तुम्ही बघू शकता मित्रांनो, मंदिराचा सुवर्ण कळस किती छान दिसतोय. खालील बाजूस खूप सुंदर आणि लहान लहान मूर्ती कोरलेल्या आहेत. प्रत्येक मूर्तीमध्ये खूप डिटेलिंग, बारीक सारीक काम आहे. या मूर्तीमध्ये आपल्याला वेगवेगळ्या देवता, त्यांचे रक्षक आणि पौराणिक कथांतील दृश्य पाहायला मिळतात.
मंदिराच्या चारी बाजूंनी तुम्हाला या मूर्तींचे पौराणिक दृश्य पाहायला मिळतात. या मूर्ती आणि ही वास्तुकला पाहून आपल्याला कळतं की आपल्या पूर्वजांची कला किती समृद्ध होती. हे नुसतं बांधकाम नाही, तर आपल्या संस्कृतीचा आणि कलेचा खूप मोठा वारसा आहे. मंदिरात आत प्रवेश केल्यावर वरच्या छतावर तुम्हाला बाळकृष्णांची मूर्ती बघायला मिळेल. इथे तुम्ही तांदूळ, साखर इत्यादी अन्नदान करू शकता. आणि हे आहे आपल्या गोपाळ कृष्णाचं सुंदर दर्शन. किती छान सजावट केलेली आहे. आजूबाजूला बोर्ड लावलेले आहे, मंदिराचं पूर्ण इन्फॉर्मेशन दिली आहे. वरच्या बाजूस बघू शकता. आणि इथे प्रतिज्ञा आहे गोपाळ कृष्ण यांची. आणि बघा मित्रांनो, एकदा आपल्या अजून श्री गोपाळ कृष्णांचं सुंदर दर्शन. आम्ही दर्शन केलं आणि खरंच खूप मन प्रसन्न झालं. नंतर आम्ही मंदिराची प्रदक्षिणा मारली. आणि लेफ्ट साईडनं तुम्ही बघू शकता, खूप सुंदर असं इथं गार्डन आहे बसण्याकरिता. तुम्ही इथे बसू शकता शांत प्रकारे, शांततेने. नंतर आम्ही इथचा प्रसाद घेतला. नंतर आमचे मित्र थोडे तिथं बसलेले होते, तर आम्ही त्यांच्याकडे गेलो. बघू शकता, या बोर्डावर या मंदिराचा थोडा इतिहास लिहिलेला आहे. इथं मित्र बसले होते आमचे. आम्ही म्हटलं तिले द्या बाजाराशी, आम्ही पावती फाडतो, पैसे द्या. तर रोहितनं पैसे घेतले. आम्ही आता पावती फाडायला चाललो आहे. नंतर मित्रांनो, या मंदिरातून जाताना आम्ही आखरी शूट घेतला आणि निघालो दुसऱ्या मंदिराकरिता. मित्रांनो, आता आम्ही गोपालनगरच्या स्क्वेअर मध्ये उभा आहे. कापडियाच्या बाजूने ते डीमार्ट आहे, तिथे आम्ही उभे आहे. आता आम्ही उभे आहे. आता आपण जाऊया साईनगर मध्ये साई मंदिराकडे, आपलं दुसरं मंदिर. चला तर दाखवतो. थोडं समोर गेल्यावर मित्रांनो, आम्हाला लागलं श्री साई गजानन प्रवेशद्वार. इथून आम्ही अंदर गेलो आणि सरळ सरळ गेल्यानंतर बघू शकता, आम्हाला इथे लागलं श्री साई मंदिर. मित्रांनो, बघू शकता तुम्ही, आता आम्ही आलो आहे दुसऱ्या मंदिराकडे, ते म्हणजे साई मंदिर. तर बघू शकता मागे साई मंदिर. माझा मित्र तिथं पार्किंगसाठी गेलेला आहे. इथं पार्किंगची व्यवस्था आहे खूप चांगल्या प्रकारे. इथं तुम्ही फुलं वगैरे पण घेऊ शकता. तर सुंदर प्रकारे बसाचं पण ठिकाण आहे आणि पार्किंगचं ठिकाण आहे. हा आहे मित्रांनो साई मंदिराचा प्रवेशद्वार, बघू शकता. तर नंतर मित्रांनो, आम्ही गेलो साई मंदिराच्या अंदर. इथले आप्पा म्हणे, हमको मत दिखाओ बोले, साई को दिखाओ बोले. तर आम्ही गेलो अंदर. आत प्रवेश केल्यानंतर इथे नंदीची मूर्ती आहे, शिवलिंगची मूर्ती आहे आणि श्री गणेशांची पण मूर्ती आहे. डाव्या बाजूने इथे डोनेशन काउंटर आहे. समोर मध्यभागी मुख्य गाभाऱ्याकडे जाणारा दरवाजा स्पष्ट दिसतो. या दरवाजावर श्रद्धा आणि सबुरी हे शब्द मोठे लिहिले आहेत. मुख्य गाभाऱ्याच्या अगदी समोर दर्शनासाठी व्यवस्थित स्टीलच्या रेलिंग्स बसवलेल्या आहेत. वरच्या बाजूला साईबाबांच्या जीवनातील प्रसंग दर्शवणारी मोठी आणि आकर्षक चित्रे लावलेली आहेत. ही चित्रे पारंपरिक शैलीत असून त्यामध्ये सोनेरी रंगाचा खूप वापर केलेला आहे, ज्यामुळे ती अधिक तेजस्वी आणि आकर्षक दिसतात. या चित्रांमध्ये साईबाबांच्या आयुष्यातील महत्त्वाचे क्षण दर्शविले आहेत, जसे की साईबाबा भक्तांसोबत बसलेले आहेत, भक्तांना आशीर्वाद देत आहेत, भक्त त्यांना दान देत आहेत किंवा त्यांची सेवा करत आहेत. गावात किंवा एका विशिष्ट दृश्यात साईबाबा उभे आहेत. साईबाबांची मूर्ती चांदीच्या नक्षीदार सिंहासनावर विराजमान आहे, जी पांढऱ्या वस्त्रांनी आणि पिवळ्या माळांनी सजवलेली आहे. मूर्तीच्या मागे काळ्या रंगाच्या पार्श्वभूमीवर चांदीचे सुंदर नक्षीकाम केलेले आहे. गाभाऱ्यात सर्वत्र पांढऱ्या संगमरवरी दगडांचे नक्षीकाम केलेले आहे. समोरच्या भागात जमिनीवर आकर्षक चांदीच्या धातूच्या चौकटीत साई चरणांचे सुंदर दर्शन होत आहे. हे चरण सुंदर फुलांनी आणि माळांनी सजवलेले आहेत. लेफ्ट साईडने जर तुम्ही समोर गेलात तर अंदर जाण्याचा एक मार्ग आहे. इथे गजानन महाराजचा फोटो आहे. वरत साईंची जीवनकाळाचे फोटो आहे.
मार्गाच्या शेवटी एका भिंतीवर साईबाबांचा एक मोठा फोटो आहे, ज्यामध्ये ते ध्यानस्थ मुद्रेत बसलेले दिसत आहे. चंदन एका वाटीत ठेवलेले आहे भक्तांना टिळा लावण्यासाठी. तसंच एका साच्यामध्ये दर्शनानंतर भक्तांना लावण्यासाठी किंवा प्रसाद म्हणून नेण्यासाठी हे पवित्र उदी तयार केलेली आहे. भक्त ही उदी कपाळावर लावतात किंवा प्रसादाच्या रूपात खाण्यासाठी वापरतात. बाजूनेच दानपेटी सुद्धा आहे, तिथे तुम्ही दान करू शकता. नंतर डाव्या बाजूने एक बोर्ड आहे, तिथून समोर गेल्यास खूप अजून सुंदर एक दर्शन होतं. मध्यभागी लाकडी नक्षीकामाच्या लहान मंदिरात साईबाबांची एक मोठी आणि तेजस्वी प्रतिमा ठेवली आहे. मंदिराच्या बाजूला तानपुरा नावाची लाकडी वाद्य ठेवलेले आहे. बाजूने साईबाबांची पालखी सुद्धा आहे. साईबाबांच्या शिर्डीतील प्रसिद्ध द्वारकामाई मंदिरात जशी अखंड धुनी पेटलेली असते, तशीच या मंदिरातही प्रतिकात्मक धुनी पेटलेली आहे. साईबाबांची धुनी त्यांच्या द्वारकामाई मंदिरात सतत पेटलेली असे. हा अग्नी पवित्रेचे प्रतीक मानला जातो. या धुनीला राख म्हणजेच उदी म्हणतात. बाबा ही उदी भक्तांना प्रसाद म्हणून देत असत. भक्तांच्या श्रद्धेनुसार या उदीमध्ये रोग बरे करण्याची, संकटे दूर करण्याची आणि शुभ आशीर्वाद देण्याची सामर्थ्य असते. तसेच डाव्या बाजूने जर वळलो आपण तर इथे अजून एक साईबाबांची प्रतिमेचा फोटो आपल्याला बघायला मिळते. डाव्या बाजूने इथे साईबाबांची 11 वचने लिहिलेली आहेत. नंतर पूर्ण दर्शन झाल्यावर आपल्याला बाहेर जाण्याचा मार्ग चांगल्या पद्धतीने इथे दिलेला आहे.
तर मित्रांनो, हे होतं आपलं आजचं दुसरं मंदिर, साई मंदिर. खूप मन प्रसन्न झालं, शांत झालं. पहिले गेलतो आपण गोल्डन टेम्पलला, कृष्णा मंदिरच्या. आता आपण आलो होतो साई मंदिरच्या, साईनगरच्या साई मंदिरला. तर इथं आपली गाडी आहे. आता वळूया आपण तिसऱ्या मंदिराकडे.
तर मित्रांनो, हा आहे बियाणी कॉलेजचा रोड. इकडून जर तुम्ही सरळ गेलात तर इकडे एक बोर्ड लिहिलेलं दिसेल तुम्हाला, हिंदू स्मशानभूमी. इथून आम्ही लेफ्ट टर्न घेतला आणि सरळ गेलो. अजून तुम्ही समोर गेला तर तुम्हाला खूप सुंदर प्रकारे रोडांनी असे झाडे दिसणार. आणि तुम्ही अजून समोर आलात तर तुम्हाला दिसणार अमरावतीची सर्वात मोठी स्मशानभूमी, बघू शकता. इथून आम्ही राईट टर्न घेतला. तुम्ही इथं बघू शकता शांतिवन भूमी असं लिहिलेलं होतं. आणि इथून आम्ही सरळ गेलो. सरळ जसं गेलो तर तुम्हाला इथे दिसेलच डाव्या बाजूनी मंदिराचा पहिला एंट्रन्स, बघू शकता तुम्ही.
मित्रांनो, आता आम्ही आलो आहे तिसऱ्या मंदिरावर, ते म्हणजे कालीमाता मंदिर.
तर हाय मित्रांनो, मंदिराचा प्रवेशद्वार. अंदर गेलात तर तुम्ही उजव्या बाजूने बघू शकता इथे फुलं ठेवलेले आहे. इथून तुम्ही फुलं घेऊ शकता. आत प्रवेश केल्यावर मंदिराच्या भिंती गोल दगडी गाठींसारख्या रचलेल्या आहेत. डाव्या बाजूने सिंह आहे आणि दोन पुतळे आहे प्रणाम करताना. अजून आत प्रवेश केल्यास उजव्या बाजूने तुम्ही बघू शकता इथे बदक आहे, अंदर दानपेटी आहे. दगडी स्तंभांच्या मध्ये हनुमान यांची मूर्ती उभी आहे. वरती श्री गणेश पण आहे. तुम्ही डाव्या बाजूने आल्यास इथे तुम्हाला बघायला मिळेल खूप सुंदर प्रकारे सर्वात पहिले दुर्गा मातेची सौम्य मूर्ती आणि त्यांच्या मागे हनुमानजींचा फोटो. आणि वरता जर तुम्ही बघितलं तर खूप असं अप्रतिम दृश्य तुम्हाला बघायला मिळेल. आणि इथे तुम्ही बघू शकता महाकाली मंदिरात देवीच्या दर्शनासोबतच आपल्याला प्रभू श्रीराम आणि सीता मातेचे सुंदर दर्शन होते. या मंदिरामध्ये आपल्याला भगवान हनुमानचे हे तेजस्वी रूप पाहायला मिळते. कमळाच्या आसनावर बसलेली ही केशरी रंगाची मूर्ती खूपच आकर्षक आहे.
बाजूने तुम्ही आले या मंदिरामध्ये आपल्याला भगवान शंकराचे हे पवित्र स्थान पाहायला मिळते. हे पहा, समोर भव्य शिवलिंग आहे, ज्याला फुलांनी आणि वस्त्रांनी सुंदर सजवले आहे. आणि हे आहे देवीचे दुसरे भव्य शक्तिरूप. देवी सिंहावर विराजमान झाली आहे. आणि हे पहा देवीचे मुख्य रूप, त्यांच्या अनेक भुजा तिची असीम शक्ती दाखवत आहे. देवीच्या मागे भिंतीवर हनुमानजीचे सुंदर चित्र आहे. उजव्या बाजूने तुम्ही जर गेले तर इथे खूप चांगल्या प्रकारे इथे गौशाला आहे. इथे गौची खूप चांगल्या प्रकारे इथे सेवा केली जाते. इथे बघू शकता तुम्ही, इथचे कर्मचारी गायांना चारा देत आहे. आणि हे आहे या मंदिराचे सर्वात पवित्र आणि महत्त्वाचे ठिकाण. समोर तुम्ही महाकाली देवीचे अद्भुत रूप पाहत आहात. देवी नागाच्या छत्राखाली विराजमान झाली आहे. तुम्ही येथे देवीच्या दर्शनाने मन एकदम शांत आणि प्रसन्न झाले असे नक्की म्हणा. बाजूने इथे मित्रांनो दानपेटी सुद्धा आहे, इथे कचरा पेटी पण आहे. आणि इथे आहे एक सुंदर अशी मूर्ती. इथे मित्रांनो बदकं सुद्धा आहे आणि हे काका त्या बदकांना चारा देत आहे. आणि बाजूने आहे इथं खूप सुंदर सिंदूर लावलेली एक छोटीशी नऊ रूपाने प्रकट केलेली देवीची मूर्ती. बघू शकता तुम्ही मित्रांनो, बदकं सुद्धा आहे. हा बदकाचा शूट घेतला आम्ही एक इथे. डाव्या बाजूनं मित्रांनो इथे खूप अशी मोठी जागा आहे. इथे मंदिराचं काही काम होत असेल किंवा काही महाप्रसाद वगैरे असेल तर त्यावेळेस इथे काहीतरी होत असेल, जर तुम्हाला माहीत असेल तर कमेंटमध्ये नक्की कळवा. डाव्या बाजूनं जर आपण बघितलं तर इथं खूप मस्त प्रकारे श्री गणेशांची इथं मूर्ती आपल्याला बघायला मिळते. इथे बघू शकता मित्रांनो, हे गणेशांची मूर्ती, यावर 5 रुपयाचे सिक्के, 2 रुपयाचे सिक्के असे लावलेले आहे मित्रांनो, बघा. तसंच तुम्ही बघू शकता इथे नोटांचा मुकुट असा तयार केलेला आहे सुंदर प्रकारे.
मित्रांनो, आता आपलं तिसरा मंदिराचं दर्शन झालेलं आहे. खूप सुंदर असं शांत एकदम रिलिजियस असं वाटत आहे. तीन मंदिर करून एवढं प्रसन्न वाटत आहे मित्रांनो, खूप छान. तुम्हाला जर आवडत असेल आतापर्यंतचा व्लॉग तर कमेंट करा, नक्की सुचवा कसं वाटत आहे, किती चांगलं वाटत आहे. आम्हाला तर खूप मस्त वाटत आहे ना.
आम्हाला तर खूप मस्त वाटत आहे आणि शांत वाटत आहे.
मित्रांनो, आता आपण जाऊया आपल्या चौथ्या आणि पाचवं म्हणजे एकाच ठिकाणी आहे, ते म्हणजे आपलं सर्वात जुनं प्राचीन मंदिर अंबादेवी. एवढं प्राचीन आहे, खूप चांगला इतिहास आहे त्याचा. पुढं गेल्यावर पोहोचल्यावर आम्ही तुम्हाला सांगेलच. तर भेटूया तिथे अंबादेवी.
जिथून मित्रांनो आम्ही स्मशानभूमीच्या बोर्डापासून लेफ्ट घेतला होता, त्याच रोडने आम्ही तिथूनच आता लेफ्ट घेतला आणि सरळ निघालो. थोडं समोर आल्यावर लेफ्ट साईडनी इथे तुम्हाला दिसेल अंबादेवी संस्थान. ह्या बोर्ड इथून मित्रांनो समोर आल्यावर लेफ्ट साईडनी तुम्हाला इथे पार्किंगची व्यवस्था खूप चांगल्या प्रकारे दिसेल. तर मित्रांनो, इथे आम्ही आमची गाडी पार्क केली. मित्रांनो, इथे नवरात्रीमध्ये मोठ्या प्रकारे यात्रा होते, तर इथं भक्तांसाठी राहण्याचे ठिकाणसुद्धा आहे. आणि इथेच खूप मोठे स्टॉलसुद्धा आहे वेगवेगळ्या प्रकारचे. आणि हे आहे मित्रांनो श्री अंबादेवी संस्थान. अंबादेवी संस्थानच्या आत गेल्यावर हे आहे मित्रांनो, थोडं असं तुम्हाला बघायला मिळेल. हे मित्रांनो, इथं तुम्ही हातपाय धुण्याकरिता वापरू शकता पाणी. तर हा आहे मित्रांनो अंबादेवी मंदिराचा सुवर्ण कळस.
आम्हाला आत शूटिंगची परवानगी मिळाली नाही, पण या भव्य मंदिराचा इतिहास आणि महत्त्व खूप खास आहे, जे मी तुम्हाला बाहेरूनच सांगतो. हे मंदिर हजारो वर्षांहून अधिक जुने मानले जाते. देवी अंबा ही दुर्गा देवीचा अवतार आहे आणि तिची मूर्ती स्वयंभू मानली जाते. या मंदिराची सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्याची पौराणिक कथा. मान्यतेनुसार याच मंदिरातून भगवान श्रीकृष्णाने विदर्भ कन्या रुक्मिणीचे हरण केले होते, ज्यामुळे त्यांचे लग्न शक्य झाले. त्यामुळे हे मंदिर केवळ श्रद्धास्थान नसून ऐतिहासिक प्रेमकथेचा साक्षीदार आहे. एक महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या, अंबादेवीला लहान देवी म्हणतात आणि अगदी शेजारीच त्यांच्या मोठ्या भगिनीचे श्री एकविरा देवीचे मंदिर आहे. त्यामुळे भक्त येथे दोन देवींचे एकत्रित दर्शन घेतात. दोन्ही मंदिराचे बाहेरील बांधकाम अतिशय सुंदर आणि पारंपरिक शैलीचे आहे. इथे सभागृह सुद्धा आहे. बाहेरून येणाऱ्या भाविकांसाठी विशेषतः नवरात्रीसारख्या उत्सवांमध्ये राहण्याची आणि इतर सोयींची इथे चांगली व्यवस्था केली आहे.
तर मित्रांनो, हे आपलं आखरी आणि पाचवं मंदिर होतं. चौथं आणि पाचवं एकाच ठिकाणी आहे, एक अंबादेवीचं आणि एक एकविरा देवीचं मंदिर.
मंदिराच्या बाहेर जाताना मित्रांनो, श्रीराम मंदिर यांचे पण आम्हाला दर्शन लाभले.
तर मित्रांनो, जिथे आपण आजचा व्लॉग स्टार्ट केला होता तिथं आपण आलेलो आहे, ते म्हणजे सुतगिरणी. तर आजचा अमरावतीमधील आपल्या 5 मंदिरांचा एपिक प्रवास इथेच पूर्ण झाला. जर तुम्हाला आजचा व्लॉग आवडला असेल तर कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच एपिक व्लॉगसाठी तुम्ही आमच्या EpicCrew चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद. मिळूया नेक्स्ट व्लॉगमध्ये.